मित्रांनो, माझ्यासोबत आहेत महाराष्ट्राचे नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना. नाना, पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार.
आज गाडी पळाली, म्हणजे जी मा गेल्या वर्षी ह्या पूर्ण मैदानात एक चांगल्या पद्धतीनं पळाली, एकसष्ट पाटीला बरोबर पळाला मथुर आणि सर्जा.
हो, एकसष्ट पाटील. हां.
कशी गाडी साधारण तुम्ही मागं बी आणलेली, त्याच्यानंतर खूप दिवसानं आणली ही गाडी.
त्यावेळेस गाडी पळाली ना, त्याच्यानंतर आम्ही एक दोन आठ हाणली होती गाडी, पण तेवढं नाही. पण आज जी एकसष्ट फाट्याला एक नंबर केलं होतं का नाही, त्या पद्धतीवर आज गाडी पळाली, चांगली पळाली गाडी आज.
हम्म चांगली पळाली. होय, हाताला काय झालंय तुमच्या?
आता लागलेलं आहे.
होय ना ना, तुम्ही तर म्हणजे एवढ्या वर्ष बैलगाडीत आहात, आमचं काय काहींचं वय नाही तेवढं तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातला अनुभव आहे, बैलगाडी जाकीचा.
हां हां
तुम्ही एक विक्रम केला, तुम्हाला कळलं असेल परवा दिवशीच्या मैदानात साताराच्या.
अच्छा, सतराच्या.
म्हणजे मित्रांनो की एक गाडी पळाली, ठीक आहे, बैलगाड्या सगळ्या पळतात, पण पळाल्यानंतर ड्रायव्हरला एवढं बक्षीस आजपर्यंत बैलगाड्याच्या इतिहासात नाही भेटलं.
सगळ्या पण.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
हो.
काय सांगाल ती काय कशा पद्धतीने चालू होतं ते?
अजून बी मला लोक बक्षीस पाठवते ते त्या अड्ड्याचं.
बर.
अजून बी काय काय म्हणजे बाहेर गेले चुकले ते अजून बी ब- बक्षीस पाठवते तेच मला लोक.
हां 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 हां
त्या दिवशी काय आपल्या चांगलं म्हणजे प्रेक्षकांची बी आवड झाली, पायरा एक ठिकाणी सगळ्या म्हणजे जनतेचा फॅन्स याचा सगळ्याचा इच्छा होती, तो पायरा झाला, गाडी पळाली तिथं, गाडी पळून गुलालात राहण्याला महत्त्व होतं तिथं.
हम्म हम्म मला वाटतंय तो फक्त तुमचा विजय नव्हता किंवा बकासूरचा विजय नव्हता, सगळ्या अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राची अशी की तुम्ही ते सर्जनाने पळावं
विजय सगळ्याचा होता, महाराष्ट्राचा विजय होता तो. त्या सगळ्याचीच इच्छा होती की त्या अड्ड्यात नंबर किती बी हो, फक्त गाडी गुलाला राहणे महत्त्व होतं त्या दिवशी.
बोला आणि राहिली.
राहिली गाडी तिथं.
बर, अरे किती बक्षीस झालं सगळ्यांना, किती होणार तरी सांगा किती बक्षीस झालं तुमच्याजवळ आलं?
तरी माझ्या आता ते एक लाख दहा हजाराच्या आसपास आले.
बर, तर मित्रांनो, कारण हे बक्षीस ह्यांना आता का महत्वाचं आहे, कारण तसं सांभाळ करणार म्हणजे मेन जो हात होता तोच नाही ना,
हो, मेन हात तेव्हाच नाही आता.
त्यामुळे ती गरज बी आहे तुम्हाला.
हो.
बर, आता त्यांना पुढचं नियोजन कसं, पायऱ्याला अडचण येते का, का स्वतःहून बैलगाडी मालक येते ती?
नाही, बैल मालक बी म्हणते ती आपण जर एखाद्याला शब्द टाकला तर नाही म्हणत नाही ती बैल, हो म्हणते ते, हाणूया म्हणते ती गाडी.
सरांची पुण्य ही म्हणायची, पायऱ्याला अडचण नाही.
हो, पायऱ्याला नाही अडचण काय, पायऱ्याला कोण अडचणी करत नाही, कारण देते पायरा फोडून देते.
होय,
त्याची मामाने पायरा फोडूनच आपल्याला बैल दिला होता.
हां हां, बकासूर आणि पुन्हा मथुर.
हो. मग मथुरवाल्याने दा दादाला फोन केला की त्यांनी सांगितलं बैल हाना सतराला, याला बावीस तारखेला मग.
हम्म. आणि अजून काय काही जण मला मला हे म्हणतात की सर्जाबरोबर पळायचं,
हो, पळणार सगळ्या सगळ्यांच्या बैलाबरोबर बैल पळणार.
आणि मला वाटतं हीच सरांनी म्हणजे मागं सोडून दिलंय की तुम्हाला पायऱ्याला अडचण येणार.
पायऱ्याला अडचण येऊन असं त्यांनी क करून ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काय होत नाही. आता ह्याच्या अगोदर तीच पायरा करत होतं, आता मॅडम त्यांना विचारून मी पायरा करतो.
हम्म हम्म तुम्हाला जे बक्षीस भेटलं आणि तुम्ही सांगताय म्हणजे इतिहासात अशी नोंद झाली, तुम्ही अनेक पारितोषिक सोन्या पळवलाय, त्याच्यानंतर मोठ्या सोना असेल, त्याच्यानंतर वजीर असेल, भरपूर नामांकित, हां, पण असं नाही झालं की एक नंबरचं बक्षीस त्याच्यापेक्षा जास्त बक्षीस एका ड्रायव्हरला भेटणं ही बैलगाड्यात इतिहास झालेला आहे.
भरपूर बैल पळाले. हो,
तो इतिहास केलेला आहे विठ्ठल ड्रायव्हर बुध यांनी. म्हणजे तो दिवसच वेगळा होता, तो दि तो दिवस आपण म्हणू.
ते दिवसच वेगळा होता. प्रेक्षकांची सगळ्यांची आवड होती तीच गाडी पळावी, ती सगळी ती तिघं एक ठिकाणी यावे, तिनं आले तिथं आणि तो आनंद सगळ्यांनी व्यक्त केला.
आणि आता जबाबदारी वाटते का जादा हो?
आता जबाबदारी वाटते की कसं होतं, काय काय एखाद्याला नाही म्हणलं की राग येतो, पण अजून त्यांना मी म्हणलं अजून कसं आहे बैल ते अजून ती स्वतः तिकडं पैरं मला सांगितल्याशिवाय मला पायरा करता येत नाही.
कारण आणि मित्रांनो खूप लोक चाके आहेत, पण ही प्रेम बघा, आम्ही आत्ता मैदानात बसलोय तर हो का नानांच्या मागे एवढी गर्दी आहे नाना, यासाठीच आपण बैलगाडी क्षेत्रात येत असतो आणि आज ही तुम्हाला सगळं भेटतंय.
हो
काय सांगाल याच्याविषयी?
हो, आनंद आहे सगळ्यात. असंच प्रेक्षक पाठीमागं राहावं, बाकी काय आहे आपल्याला.
हम्म हम्म हम्म. दुवालय आहे नाना, त्यामुळं सर्जाई.
हां, सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याला असंच भेटतं सगळ्या प- भरपूर जणांचा.
हा हम्म. घरच्यांची काय प्रतिक्रिया आली नाना? कारण काय माहिती आहे का, बक्षीस सांग बक्षिसाची रक्कम नाही महत्वाची, ती माणसं घरचा विजय वाटतोय माणसांना की आम्ही जिंकलोय.
हो, आम्ही जिंकलो सगळं.
ही कधी झालं नाही बैलगाडी क्षेत्रात.
नाही झालं अजून कुठेच.
घरची काय म्हणत तुमच्या?
घरची काय नाही, घरची खुश आहे ती सगळी.
हा
फक्त म्हणले हो जोपर्यंत सर्जा आहे तोवरच नाद कर आता आणि बास कर.
काय सांग?
हो, सर्जा आहे तोपर्यंतच नाद, परत बास म्हणले नादच नको तुला आता.
हम्म. ताई काय म्हणले?
ताईंचं नाही काय, सरांच्या नावानं जरी घेतला तरच बैल पळवायचा, नाही तर बैल पळवायचा नाही म्हणून घरच्यांनी सांगितले.
हा बरोबर. आणि पण तसं सर्जाचा आता फॉर्म पाहिला तर तुम्हाला लवकर म्हणजे काय बघायची गरज नाही, कारण ते ताकदीचा सर्जा प पळ आहे.
हम्म. हो हो, आताच
पळात काय फरक पडला ना ना सर्जाच्या?
नाही गतीत फरक पडला त्याचा, ऑटोमॅटिकच गतीत फरक पडलाय.
हा मग पहिला नव्हता ना एवढा, म्हणजे एवढं स्पीड नव्हतं त्याला.
हो, लावत होता पण असं त्याला सारखी पहिली गाडी लागायची, आता गाडी नसली तरी चालते त्याला.
म्हणजे आपली चर्चाच झाली ती
हो, म्हणजे त्यांना मालकाच्या माघारी चालवायचं धरलंय त्यांना.
सगळ्यात. हा धरलंय आणि सगळ्यात म्हणजे हा
पहिला काय करायचा, उघडा पडला की दाबायचा, नाहीतर तासात उडी घालायचा, पण आता नाही तसं काय करत.
हम्म सगळ्यात जास्त त्यानं मनावर घेतलं नाव करायचं.
मनावर घेतलंय सर्जा. हो,
हा ना. आता काय होतं, आपण सगळी चर्चा करतोय आणि गुलाल घेत राहील सर्जा घेतोय. सरांनी जे कमवलं ते जे पुण्य म्हणून ते तुमच्या रूपानं लोक म्हणजे तुम्हाला देतात, तो आर्थिक पाठिंबा बी दिला असेल. मला एक भारी बक्षीस वाटलं, सर्जाच्या खुराकासाठी एवढी एवढी रक्कम, ही कधी झालं नाही असं.
नाही कधी झालं अजून.
तर माणसं अशा पद्धतीनं बक्षीस देतात.
हो, देते बक्षीस.
काळजी आहे म्हणजे सर्जाची काळजी सगळ्यांना आहे.
हो, सगळ्या पब्लिकला जनतेला सगळ्या सर्जा का काळजी आहे.
पुढचं नियोजन कसं असेल ना आता, म्हणजे कसं करणार आहे तुम्ही पुढं कशा पद्धत?
आता बघू उद्या फलटणला गेल्यावर नियोजन का करणार पुढचं कोणचं.
अजूनही ताई म्हणजे निर्णय प्रक्रियेत असतात सगळे मिळून.
हो, ताई असते त्यात.
ताई असते अजून एक.
अनेक सरांचे चाहते आहेत, म्हणजे तुम्हाला काय काय वेळेस भेटता येत नाही, सरांच्या चाहत्यांना काय सांगाल नाना?
सरांच्या त्याला काही सर नाही असं म्हणायचं नाही, सरजा आहे ते आता सर म्हणायचं आहेत आपलं.
वा वा वा.
महत्वाचं ते आहे ना, मी आज त्यांचा जीव सर्जा पहिल्यापासून आणि एवढी बैल म्हणजे सरांची बारा तेरा बैल होती, पण सगळ्यात जीव ह्याच बैलावर सर्जाच.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळं मी स सर्जा मी आहे तोपर्यंत त्याला कोणी हे करत नसते, त्याला दावणीच आहे असा क कडेपर्यंत ठेवणार.
वा वा वा. बर, चालेल. आपण अ, भरपूर मुलाखती घेतल्या. नानांची ज्यावेळी जी अप्रिय घटना झाल्यानंतर त्यावेळेस सर्जाला कसं कळून आलं, ह्या सगळ्या गोष्टी आपण मागं चर्चा केलेल्या आहेत. पण अ, नानांनी एक विक्रम केला बैलगाडी क्षेत्रात, जेवढं बक्षीस आहे त्याच्यापेक्षा जादा पारितोषिक बक्षीस भेटणार आहे हे ड्रायव्हर झालेत. आणि हे एवढं प्रेम तुम्ही बघू शकता, हे एवढं प्रेम मिळालं मिळणार आहे विठ्ठल नाना हे एकमेव आत्ता ड्रायव्हर आहेत. नाना, तुम्हाला असंच प्रेम मिळत राहो आणि वाढत राहो अशी आपण अ, नंदीचरणी प्रार्थना करू. धन्यवाद. तुमच्या चाहत्यांना काय सांगाल आता?
धन्यवाद.
तुमचेही भरपूर चाहते झालेत.
सगळ्याला एकच म्हणणं आहे, असं हाय असंच प्रेम राहावं, बाकी काय नाही.
हम्म.
असंच हे करा, ह्यो ह्यो नंदी अजून दुसरा एखादा चांगला नंदी म्हणला तरी त्याच्यावर बी असंच प्रेम करत राहावं.
हम्म.
म्हणजे बैल काय सगळी हेच आहे, ती बैल मा हे करून त्यांना काय मुकं जनावर आहे ते नंदी, पण त्याच्या बी सगळ्या जनावरावर असंच प्रेम राहावं पब्लिक जनतेचं.
हम्म. बरोबर. तुम्ही पाठीमागे एक म्हणला होता आणि मला ते खूप लागलं वाक्य की काय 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 वाद किंवा काय राग.
हे वाद हे वाद करून मा वाद कोणाचा मालकाचा आपला, पण त्यात जनावराचा हाल होतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे वादविवाद कुणीच करू नका.
हम्म.
कुठलाही बैल जिंकला तर आपलाच जिंकला म्हणायचा आणि त्यातच आनंद व्यक्त करायचा.
हम्म, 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 हम्म. आणि तुम्ही ब- मागं मुलाखतीत म्हणलेला की वाटोळं दोन्ही कुटुंबाचं होतं.
दोन्ही कुटुंबाचं वाटोळं होतं आहे, वाद वादावाद होतोय ह्यात दोन्ही कुटुंबाचं वाटोळं होतं आहे, कुणाचं चांगलं होत नाही.
हम्म.
त्यानं केस करू द्या तरी जा ह्याला बी टकरायचं आणि त्यालाही टकरायचं, पण हे वादावाद नसूच नाही. हायच गुलाल सगळ्यात स- अंगावर पडला ह्याचा आनंद सगळ्यात महत्त्वाचा.
मित्रांनो, ह्या चांगल्या वाक्यावर आपण मुलाखत संपूया. नाना, तुमचं मार्गदर्शन आम्हाला असंच मिळत राहील, कारण अं, जेवढं आमचं वय आहे, काय काय लोकांचं वय आहे, तेवढं तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातला अनुभव आहे आणि असंच आम्हाला मार्गदर्शन देत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.